नमस्कार. आज वसई येथील थॉमस बाप्तिस्टा ज्युनियर कॉलेज ह्या ठिकाणी दिवाळी कार्यक्रमाचे आयोजन केलेले. यासाठी गेले दोन तीन दिवसापासून रांगोळीची स्पर्धा, त्याचबरोबर अलग अलग ट्रेडिशनल कपडे घालून विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. आज दिवाळीचा कार्यक्रम काय काय साजरा केला?
आम्ही आज सगळ्या सगळ्यांनीच इथे खूप येऊन मजा केली आहे. आम्ही इथे डान्सचे वगैरे कार्यक्रम होणार आहेत आणि गाण्यांचे सुद्धा होत आहेत. तर आम्हाला खूप असा आनंद होतोय की आमच्या कॉलेजमध्ये हे सगळं होत आहे.
दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. तुम्ही प्रकाश फक्त बाहेरून बघता की ह्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रकाशाविषयी दुसरी काही माहिती दिली जाते?
हेच की आपण नेहमी चांगला विचार केला पाहिजे आणि वाईट विचारांच्या मागे ना न राहता आपण सगळ्यांचाच चांगला विचार करून सगळ्यांच्याच चांगल्याचा विचार करावा.
अं, कॉलेजमध्ये शैक्षणिक तुम्हाला शिकवलं जाते, अभ्यासासाठी कॉलेजमध्ये येतात, परंतु याच्यासोबत जेव्हा असे कार्यक्रम घेतले जातात तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला फार आवडतं. म्हणजे आमचं कॉलेज फक्त करिक्युलर नाही तर बाकीच्या पण गोष्टींमध्ये खूप आम्हाला सपोर्ट करतं.
तुम्हाला देखील काही बोलायचं आहे?
मला वाटतं का लाईक थॉमस बाप्टिस्ट जे कॉलेज आहे ते खूप चांगलं आहे. इकडे आम्हाला नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज देतात, आमच्यासाठी नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज जनरेट होतात, आम्हाला टाइम भेटतं आमचं टॅलेंट लाईक सगळ्यांसमोर दाखवायला आणि आम्ही त्या कॉलेजमुळे आमचं एक कॅरेक्टर शेप होतोय आणि we are really loving this college.
मैं इस कॉलेज की विद्यार्थी हूँ. मुझे ये कॉलेज में आना मतलब बहुत पसंद है. जैसे यहाँ पर रिलीजियस, कास्ट कुछ मैटर नहीं करता है, बस यहाँ पर इंजॉयमेंट और पढ़ाई भी साथ साथ बहुत है और सबसे डिसेंट कॉलेज है वसई में ये, क्योंकि मुझे बहुत पसंद है. और यहाँ पर इसमें ऐसा नहीं है कि हिंदू, कैथलिक, मुस्लिम, ऐसा नहीं है, कुछ नहीं है. यहाँ पर सारे कॉलेज विद्यार्थी कुछ जरा और फादर फादर भी इतने डिसेंट है और हमारे मतलब हर हर चीज में हम लोग को एक साथ रखते हैं. जैसे ऐसा नहीं कि मुस्लिम अलग है, हिंदू अलग है, हर चीज में हमें साथ रखते हैं. बस इसलिए मेरे को ये कॉलेज बहुत पसंद है और ये कॉलेज में जरा डिस्क्रिमिनेट नहीं होता है कास्ट का. इस
आप क्या बोलना चाहेंगे?
अभी इस कॉलेज में सिर्फ ऐसा नहीं फैशन शो सब होता है, पढ़ाई के साथ साथ सब कुछ होता है. जैसे कि अभी पढ़ाई भी होती होती है, जैसे ट्रेडिशनल डे भी होता है ऐसा. और फिर हम इसमें पढ़ाई के साथ साथ ये भी इंजॉयमेंट करते हैं कि मतलब हर तरह हर तरीके से हमको इंजॉयमेंट मिले, पढ़ाई में भी और ये ट्रेडिशनल डे में भी.
हम लोग जो कॉलेज में ना, हम लोग को स्टडीज के अलावा क्या क्या एक्टिविटीज में हम लोग बहुत ज्यादा रिप्रेजेंट कर सकते हैं, उस चीज के ऊपर बहुत ज्यादा फोकस किया जाता है. और बेसिकली हम लोग को आज का ट्रेडिशनल डे ये बताने के लिए ब- बताया जा रहा है कि हम लोग सब इक्वल है. हम लोग जो अ, महाराष्ट्र में रह रहे हैं, ऐसा जरूरी नहीं है कि हम लोग सब अलग अलग डिफरेंट कास्ट से बिलोंग करते हैं. तो इस इस चीज के ऊपर हमारा कॉलेज हमको ये सिंबल दे रहा है, एक ये दे रहा है कि हम लोग सब इक्वल है. यहाँ पे यहाँ पे सब एक दूसरे की हेल्प करते हैं, सब कुछ ये करते हैं. और स्टडीज के अलावा भी एक्स्ट्रा एक्टिविटीज में हम लोग को बहुत ज्यादा प्रमोट किया जाता है, ताकि हम लोग कॉलेज का नाम भी बढ़ाए और हम लोग भारत का नाम भी बढ़ाए.
आज मैं टीबी कॉलेज के गेट ऑफ इंडिया के बाहर खड़ा हुआ हूँ, जहाँ पे बाकी लोगों के साथ आज हमारा कॉलेज दिवाली को सेलिब्रेट कर रहा है। तो मैं बात करूँ टीबी कॉलेज की, जहाँ पे फेस्टिवल्स हो या कोई फंक्शन हो या कोई कंपटीशन हो, चाहे स्पोर्ट्स से लेकर स्टडी की बात क्यों ना हो, तो यहाँ तक के टीचर्स के स्टाफ, स्टूडेंट्स सब के सब आगे रहते हैं सब चीज़ों में। और बाकी फेस्टिवल्स और कंपटीशन, और जो यहाँ हमारे किरण लोपस फादर जो हैं, वो हर कंपटीशन में हर बच्चों का साथ देते ही देते हैं। तो आज जैसे दिवाली है तो सर ने ट्रेडिशनल डे का किया हुआ है और आप रंगोली देख सकते हो, इतने सारे बच्चे आए हुए हैं जिन्होंने ट्रेडिशनल डे किया हुआ है। तो मैं एक ही चीज़ कहना चाहूँगा कि आप जहाँ पढ़ते हो, जहाँ सीखते हो, जहाँ लगते हो, उससे प्यार करना ज़रूरी है। तो इसलिए टीबी कॉलेज के लिए आवाज़ तो होना चाहिए।
विद्यार्थ्यांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर इथे टीचर्स देखील आहेत, प्रोफेसर देखील आहेत. ते आपल्याला दिवाळीबद्दल काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. मॅडम, तुमचं नाव आणि तुम्ही दिवाळीबद्दल काय सांगाल?
माझं नाव अ, सौ अश्विनी रमेश बिराजदार. मी इथे गेले पंचवीस वर्ष अ, काम करत आहे आणि सध्या हायस्कूलची सुपरवायझर म्हणून मी नियुक्त झालेली आहे. आमच्या व्हाईस प्रिन्सिपल एरिना मॅडम आमच्यासोबत आहेत आणि बाकीचे हे सगळे माझे कलिग आहेत. सर्वात प्रथम मी आमचे manager Reverend Father Doctor John Fergos यांचे आभार मानेन. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे प्रतिनिधी किंवा आम्हाला सर्व गोष्टींमध्ये मार्गदर्शन करणारे आमचे प्रिन्सिपल रेव्हरंड फादर किरण लोपीस यांच्यामुळेच आम्हाला हा दिवाळीचा सोहळा इथे साजरा करण्याची प्रेरणा मिळाली. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या कॉलेजला यावर्षी पन्नास वर्ष होत आहेत आणि त्याच निमित्ताने हा दिवाळीचा सोहळा आम्ही इथे अगदी जोरात साजरा करत आहोत. हे आपण रांगोळ्या वगैरे बघता, आतमध्ये रांगोळीचं प्रदर्शन आहे, हे आमच्या ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. तर प्रत्येक कंदील हा स्वतः आमच्या हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी, पताका सुद्धा आमच्या हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले आहेत. आणि अशा प्रकारे पर्यावरणाला साधक अशी दिवाळी आम्ही इथे साजरी करत आहोत. दि-, अ, दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण आणि प्रत्येक, अ, धर्मामध्ये प्रकाशाला महत्व आहे. हिंदू धर्मामध्ये प्रकाशाला, अ, एक उत्सव किंवा, अ, म-, मी असं म्हणेन की ज्ञानाचा, अ, उगम म्हटलेला आहे. येशू, प्रभू येशू म्हणतो की मी जगाचा प्रकाश आहे. बायबलमध्येही त्याबद्दल दाखले आहेत. मुस्लिम धर्मामध्ये नूर या शब्दाचा अर्थ म्हणजे अल्लाचं ज्ञान आणि नूर म्हणजेच प्रकाश. जैन धर्मामध्ये आत्मा म्हणजे प्रकाश, तर बौद्ध धर्मामध्ये बुद्धाचं ज्ञान म्हणजे प्रकाश. ज्यावेळी गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली, अ, ज्ञानाची प्रचिती झाली त्यालाच, अ, बौद्ध धर्मामध्ये, अ, प्रकाशाचा उद्गम असं म्हणतात. आणि ह्या तत्वाला धरून प्रकाशाचा सण म्हणून आम्ही सर्वजण इथे दिवाळी साजरी करत आहोत. सर्वप्रथम टीबी कॉलेज म्हणजे तत्व आणि शिस्त यांना प्राधान्य देणारं कॉलेज आहे आणि आपल्या सर्व ध- वसई धर्म प्रांतात हे माहितीच आहे. म्हणून तुम्ही आता इथे देखील आला असाल तर तुम्हाला सगळं कुठेही धांगडधिंगा दिसत नाही, शिस्तीत मुलं फिरताना दिसतात. ट्रॅडिशनल डे आहे तरीही कुठेही अ, फटाक्याची आतिषबाजी नाहीये आणि अशा प्रकारे पर्यावरणाला साथ देऊनच आम्ही हा सण इथे साजरा करत आहोत.
तुम्ही एक अ, तुमचे नाव ऐकल्यानंतर आम्हाला माहित पडलं तुम्ही एक हिंदू टीचर इथे आहात, त्यामुळे तुम्ही इथे जे सर्व कॅथलिक जास्त मेजॉरिटी आणि इतर धर्मीय देखील आहेत, त्याबद्दल तुम्हाला इथे कसं वातावरण कसं आहे?
मी सर्वप्रथम सांगेन की इथे सर्व धर्म समभावाला प्राधान्य दिलं जातं. मी हिंदू आहे किंवा माझे सहकारी अ, ख्रिश्चन आहेत किंवा कोण मुस्लिम आहे, असं कधीही कधीही भेद केलेला आढळला नाहीये. गेल्या पंचवीस वर्षात या सर्व सहकार्यांनी मला त्यांची बहीण, त्यांची सहकारी म्हणूनच मानलेलं आहे. आणि अ, आमचे फादर हे तर आमचे गुरु म्हणजे आम्हाला देवस्थानी आहेत. त्यामुळे इथे असं कुठलंही वातावरण असं नाहीये की एकाच धर्माला प्रतिनिधित्व करतं. आमच्याकडे सर्व अ, धर्माचे विद्यार्थी तेवढ्याच आनंदाने शिकतात आणि शिक्षक तेवढ्याच आनंदाने शिकवतात.
तर आपण या ठिकाणी टीचरनी जे सांगितलेलं आहे की प्रकाशाचा खरा अर्थ काय आणि प्रकाश हा सर्व धर्मामध्ये असतो, परंतु तो आपण कसा साजरा करायचा याच्यावरती सर्वस्व अवलंबून असते, असं ह्या टीचरने देखील सांगितलेलं आहे. Vasai Live News साठी दिलीप दाबरे, वसई. नमस्कार.